बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी आज यवतमाळ आणि अहिल्यानगरात आंदोलन करण्यात आलेलं आहे. या मोर्चात लाखोंच्या संख्येनं बंजारा समाजातील लोक सहभागी झाले होते. यावेळी यवतमाळ शहरात जय सेवालाल महाराज यांच्या घोषणाही देण्यात आल्या. अहिल्यानगर शहराचा मध्यवर्ती भागात असताना स्कूल या ठिकाणी सर्व समाज बांधव हे एकत्र जमा झाले होते. आरक्षणासाठी बंजारा समाज आक्रमक झालाय, ठिकठिकाणी आंदोलन होत आहेत आणि आता यवतमाळ अहिल्यानगरमध्ये सुद्धा बंजारा समाजानं आंदोलन केलंय, मोर्चा काढलाय. दरम्यान यवतमाळमधील आंदोलकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी.
मध्ये बंजारा समाजाकडनं जनाक्रोश मोर्चा काढला जात आहे. त्या संदर्भात त्या मोर्चामध्ये किती लोक येणार आहे आणि त्यामध्ये संख्या किती असणार आहे, आपण अधिक माहिती जाणून घेणार आहे गोरसेनाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भाऊ चव्हाण यांच्याकडनं. भाऊ, नेमकं <clears throat> आजच्या या रॅलीमध्ये किती लोक असणार आहे त्याची आणि काय सांगाल?
आज यवतमाळ या ठिकाणी महाराष्ट्रातील हा जो जिल्हा आहे हा गोरबहुल एरियामधला सगळ्यात मोठा जिल्हा आहे आणि जिल्हास्तरीय आंदोलन असल्यामुळे आज इथे किमान 1 लाखापेक्षा जास्त लोक इथे उपस्थित असणार आहे. आणि हे जे काय आंदोलन होते कुठल्याही एका राजकीय पक्षाकडून, एका संघटनेकडून किंवा कुठल्या एका व्यक्तीकडून होत नाही आहे, तर हे आंदोलन ही लोक चळवळ झाले, लोकांनीच हातात घेतलंय, त्याच्यामुळे या आंदोलनाचा श्रेय कुणाला एकट्याला मिळणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काय आपण मागणी मागतोय ही अत्यंत संविधानिक मागणी आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं 1965चं जे काही लोकूर कमिशन आहे त्यामध्ये ज्या 5 अटी सांगितलेल्या आहेत त्या पाचीच्या पाची अटी हा समाज फॉलो करतो, त्याला लागू होतात. एवढंच नव्हे तर 1924 ऑगस्टला जे काही सुप्रीम कोर्टने जजमेंट दिलेलं आहे त्या जजमेंटच्या आधारे SC आणि ST प्रवर्गामध्ये उपवर्गवारी करू शकतात, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि भाषावार प्रांतरचना ज्यावेळेस झाली.